नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या मातीतली एक खूप जुनी पण तितकीच महत्वाची गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे एका अशा प्रार्थनेची जिला देवीने चक्क नाकारलं आणि त्या नकारामागे काय मोठं सत्य दडलं होतं ते आज आपण उलगडणार आहोत. या कथेची सुरुवातच होते या एका वाक्याने आणि हे वाक्यच आपल्याला जोगेश्वरी देवीच्या स्वभावाची खरी ओळख करून देतं. म्हणजे बघा, ही देवी काही साधीसुधी नाहीये. तिची कृपा मिळवायची असेल तर फक्त तपश्चर्या करून चालणार नाही, त्यापेक्षाही काहीतरी जास्त महत्वाचं आहे.
तर ही जोगेश्वरी देवी आहे तरी कोण? स्थानिक परंपरेनुसार ती म्हणजे आदिशक्तीचंच एक गूढ रूप, म्हणजे या संपूर्ण ब्रह्मांडाची मूळ ऊर्जा. आणि तिचं मंदिर होतं एका घनदाट जंगलात, जिथे पोहोचायला सुद्धा प्रचंड धैर्य आणि श्रद्धा लागायची. ती एक अशी देवता आहे जी खूप शक्तिशाली तर आहेच, पण तितकीच विवेकबुद्धीने निर्णय घेणारी आहे.
आता येऊया आपल्या कथेच्या मुख्य पात्राकडे, एका राजाकडे. त्याच्या आयुष्यात एक असं संकट येतं जिथून या कथेला खरी सुरुवात होते.
जरा विचार करा, एका राजावर यापेक्षा मोठं संकट काय असणार? त्याचं राज्य, त्याची प्रजा, सगळं काही धोक्यात आलं होतं. पराभव अगदी डोळ्यासमोर दिसत होता आणि कुठलाही मार्ग सापडत नव्हता. ह्याच हताश मनस्थितीत तो एका शेवटच्या उपायाकडे वळतो.
राजाची निष्ठा बघा. तो फक्त प्रार्थना करत बसला नाही, तर त्याने स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं. राजशाही थाटमाट सोडून दिला, एका सामान्य भक्तासारखे कपडे घातले आणि त्या जंगलातल्या मंदिरात पोहोचला. तिथे त्याने अन्न पाण्याविना कठोर तपश्चर्या सुरू केली.
आणि या सगळ्या कठीण तपस्येदरम्यान त्याच्या मनात आणि ओठांवर फक्त एकच प्रार्थना होती, एकच ध्यास होता, आई, मला विजय दे. त्याचा उद्देश अगदी स्पष्ट होता, त्याला फक्त आणि फक्त विजय हवा होता.
आणि मग तो क्षण येतो ज्याची राजा आतुरतेने वाट बघत होता. त्याच्या भक्तीला देवीकडून उत्तर मिळतं, पण ते उत्तर एका परीक्षेच्या रूपात समोर येतं. देवी प्रकट होते आणि पहिला प्रश्न विचारते. प्रश्न वरवर पाहता अगदी साधा आहे, नाही का? तुला विजय का हवाय? पण इथेच राजाच्या मनात डोकावून पाहण्याची सुरुवात होते.
राजाने क्षणाचाही विचार न करता एक अगदी आदर्श उत्तर दिलं, जे कुठलाही राजा देईल. ऐकायला किती उदात्त आणि चांगलं वाटतंय की राजाला आपल्या प्रजेची किती काळजी आहे.
पण देवी इथेच थांबत नाही. ती अजून एक खोलवरचा प्रश्न विचारते. हा प्रश्न फक्त त्याच्या आजच्या हेतूबद्दल नाही, तर त्याच्या भविष्यातल्या चारित्र्याची परीक्षा घेणारा आहे.
आणि इथेच सगळा खेळ बदलतो. राजाने हो तर म्हटलं, पण त्याच्या मनाच्या कोपऱ्यात एक छुपी महत्वाकांक्षा होती, एक लोभ होता. त्याला फक्त आपलं राज्य वाचवायचं नव्हतं, तर संधी साधून शेजारचं राज्य जिंकायचंही होतं. आणि ही गोष्ट सर्वज्ञ देवीपासून कशी लपून राहणार?
यानंतर कथेत एक असा धक्कादायक ट्विस्ट येतो, जिथे देवीच्या उत्तराने सगळ्या अपेक्षांवर अक्षरशः पाणी फिरले जाते.
तर देवीने राजाच्या कठोर तपस्येला नाही, तर त्याच्या हेतूला महत्त्व दिलं. हे वाक्य म्हणजे या कथेचं सार आहे. याचा अर्थ सरळ आहे, तुम्ही कितीही मोठी कृती करा, पण त्यामागची तुमची नियत, तुमचा हेतू जर शुद्ध नसेल, तर सगळं काही व्यर्थ आहे. देवीचा नकार हा खरं तर राजावरचा राग नव्हता, उलट ती कृपा होती. तिने त्याला एक प्रकारे भविष्यच दाखवलं की त्याने मागितलेला विजय हा खरं तर त्याच्या आणि त्याच्या प्रजेच्या विनाशाचा मार्ग होता. म्हणजे बघा, कधीकधी नकार हेच सर्वात मोठं संरक्षण ठरतं.
बरं, मग पुढे काय झालं? या अनुत्तरित प्रार्थनेमुळे राजाचं आयुष्य कसं बदललं? चला पाहूया. हे चित्र बघा, राजाच्या परिवर्तनाची कथा किती स्पष्टपणे मांडतंय. जो पूर्वी विजयाच्या गर्वाने पेटलेला राजा होता, तोच पराभवानंतर क्षमा मागणारा एक विनम्र साधू बनला. त्याची ओळख, त्याचं ध्येय, त्याची प्रार्थना सगळं काही बदलून गेलं.
आता आपण कथेच्या शेवटाकडेही आलो आहोत, जिथे राजाला कळतं की त्याने मागितलेल्या वरदानाच्या जागी त्याला कितीतरी पटीने मौल्यवान असा आशीर्वाद मिळाला आहे.
देवी पुन्हा एकदा प्रकट होते आणि राजाला त्याच्या खऱ्या विजयाची जाणीव करून देते. ती म्हणते, तू राज्य गमावलंस, पण तू तुझ्या अहंकारावर विजय मिळवला आहेस आणि हाच खरा विजय होता. राज्याचा विजय तर क्षणिक असतो, पण अहंकारावर मिळवलेला विजय हा आत्मिक आणि कायमचा असतो. तर ह्या गोष्टीतून आपण काय शिकायचं? काही खूप महत्वाचे धडे आहेत. एक, प्रत्येक हार म्हणजे अपयश नसतं. दुसरं, कधीकधी मिळालेला नकार हे एक प्रकारचं दैवी संरक्षण असू शकतं. तिसरं, सर्वात मोठं वरदान विजय मिळवणं नाही, तर योग्य मार्गावर चालणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कितीही पूजा अर्चा करा, पण तुमच्या मनातली सत्यता, तुमचा हेतू शुद्ध असणं जास्त गरजेचं आहे.
आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की खरा आणि सर्वात मोठा विजय इतरांवर मिळवण्यात आहे की स्वतःवर, आपल्या आतल्या शत्रूंना म्हणजे अहंकार, लोभ, अज्ञान यांना जिंकण्यात? जरा विचार करा यावर.